नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. प्रभुदास अण्णा भोईर यांचा भारतीय जनता पक्षात स्वागत. शेतकरी कामगार पक्षाला केला रामराम. तरुणांच्या मनावर राज्य करणारे मैत्रीचा एक अनमोल धागा, ज्या धाग्यात अनेक युवक जोडले गेले आणि एक भली मोठी युवकांची माळ तयार झाली. युवकांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात ज्यांच्या नावाचा दबदबा आहे, कामगार क्षेत्रात काम करत असताना स्वतःला झोकून देऊन त्यांनी अनेक प्रश्नांना आतापर्यंत वाचा फोडली आहे. म्हणूनच कामगार क्षेत्रामध्ये त्यांचं नाव मोठ्या कौतुकाने घेतलं जातं. असं शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर यांचा मंत्री आशिषजी शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश करून त्यांनी कमळाचे फूल हातात घेतले. यावेळी त्यांच्यासोबत उपाध्यक्ष अतुल घरत, विशाल घरत, माजी नगरसेवक विजय भोईर, नगरसेविका प्रिया भोईर, ग्रामपंचायत सदस्य गोरखनाथ धुमाळ, माजी पंचायत समिती सदस्य गुरुनाथ ठाकूर, संभाजी ब्रिगेडचे प्रमुख सुजित भगत, अनिल शुक्ला यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह पनवेल येथील रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात रायगडचे भाग्यविधाते लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला.
भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं लोकशाही प्रक्रियेनं अधिकाधिक लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेत नेतृत्वाची संधी देत काम करते आहे. आणि याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीनं जे तालुका स्तरावर आपण म्हणतो, छोटे ब्लॉक म्हणतो, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये मंडल, मंडल स्तरावरती मंडलाच्या अध्यक्षांची निवडणूक या ठिकाणी केली आणि त्या निवडणुकीतून जे निवडून आले अशा मंडल अध्यक्षांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. उत्तर रायगड हा जो जिल्हा आहे आमचा संघटनात्मक, की ज्याच्यामध्ये कर्जत, पनवेल आणि उरण असे 3 विधानसभेचे मतदारसंघ येतात. याच्यातल्या सर्वच्या सर्व अशा 17 नव्या मंडलाध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि त्याचबरोबरीनं पक्षामध्ये ज्यांनी नव्यानं प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी, मग कृष्णा पारिंगेजी असतील, प्रभुदास भोईर असतील, त्याचबरोबर अतुल घरत असतील आणि अन्य आमचे सर्व सहकारी विजय भोईर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. एकाच वेळेला भारतीय जनता पार्टीचे नवे अध्यक्ष यांच्यावरती जबाबदारी दिली जाते आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती स्वीकारून पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करतायत. आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाचा सोहळा होता. आमचे नेते, राज्याचे मंत्री आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री अशी जबाबदारी यांच्यावर देण्यात आली. ते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष भोईर साहेब हे सुद्धा सकाळपासून कार्यक्रमाला उपस्थित होते. दुर्दैवानं त्यांची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांनी या सगळ्यांची भेट घेतली प्रमुख मंडळींची आणि त्या सगळ्यांचं त्यांनी देखील पक्षामध्ये स्वागत. आज ॲडव्होकेट आस्वाद पाटील या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय पंडित शेठ ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली अलिबागमध्ये प्रवेश झाला. मागच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक महिन्यागणिक भारतीय जनता पार्टीमध्ये नवनवे प्रवेश होत आहेत. आज एक नगरसेवक या ठिकाणी पनवेल महापालिकेतले यांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं वेगवेगळे सरपंचांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं अनेक ताकदवान मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. आज प्रभुदास भोईरजी आले किंवा मगाशी मी नावं घेतली ती सारी मंडळी आले, तर ही ताकद भारतीय जनता पार्टीची अधिकाधिक वाढते. मग तो उरण मतदारसंघ असू द्या, तो पनवेल मतदारसंघ असू द्या, या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आज कार्यक्रम झाला. असेच कार्यक्रम सतत घ्यावे लागतील, इतका भारतीय जनता पार्टीच्या वरती विश्वास टाकणारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर जोडले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा हा प्रवाह असाच कायम.
आता बघा, आज मी शेतकरी कामगार पक्षामध्ये 25 वर्षामध्ये काम करतो आणि माझी संघटना मी तेवढीच मजबूत ठेवली आणि तसंच काम करतो. आज तर माझ्या डोक्यावर एवढे मोठे लोकांचा हात आहे, तर मला आता कशाची प्रकारची गरज आहे? माझे कार्यकर्ता आमचा एकदम इझी प्रमाणे काम होतं.
प्रभू अण्णा हे भाजप संघटना असो किंवा माथाडी कामगार असो किंवा तळोजामध्ये विविध प्रश्न असतील ते आपण नेहमीच मार्गी लावता. यापुढे देखील कामगारांना न्याय द्यायचं काम तुम्ही भारतीय जनता पक्षाचं कसं करणार आहात?
आता काय झालंय बघा, आता माझी संघटना शेतकरी कामगार पक्षामध्ये होती. आम्ही कसं ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो. आमची संघटना वाढवूनच ठेवली आम्ही. आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला. आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो, आमचा विजय झाला. भेटलं त्यांच्या हातून आम्ही जे सर्व आमचे कार्यकर्ता यांनी त्यांचा काही आमचा सत्कार केला, काही आमचा पक्षप्रवेश केला आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून काही तिकडून इथे आमचा पक्ष त्यांचा झाला असता. कार्यकर्ते घेऊन आले. आमच्या फक्त महिला 500 जास्त होते आणि आमची संख्या किती तुम्ही बघता. म्हणजे आज माझी जेवढी संघटना महाराष्ट्रात म्हणजे मी कोणाकोणामध्ये बनवली होती आणि आज त्यांना मी हेही बोललो होतो का आज तुम्ही माझ्यासाठी येता ते एकदम जोमाने या, कारण का मला आज माझा बीजेपीमध्ये पहिला प्रवेश आहे. नंतर मी तुम्ही आज माझ्या ड्युटीवर राहा, मी हमेशा तुमच्या जसा उभं तसा उभं राहणार. आणि आज माझ्या 1,500 पर्यंत माझी लोक आली.
नाही.